यवतमाळ या जिल्ह्यामध्ये यावर्षी गणेश उत्सव शांतता पद्धतीने पार पाडण्यासाठी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी शांतता कमिटी मिटिंग घेऊन नागरिकांमध्ये सकारात्मक चर्चा केलेला आहे त्या दरम्यान आपण डी जे मुक्त आणि नशामुक्त गणेश उत्सव सादर करण्यासाठी लोगंमध्ये एक आव्हान क्रिएट केलेलं आहे आणि त्याच्या दरम्यान ऑपरेशन प्रस्ताव अंतर्गत आपण यवतमाळ जिल्ह्यामध्ये एक नाविन्यपूर्ण उपक्रम ठेवलेला आहे त्यामध्ये एक आदर्श गणेश मंडल स्पर्धा आपण आयोजित करणार आहे त्याच्यामध्ये आपण एक आठ पॉईंट क्रायटेरिया ठेवलेला आहे म्हणजे मेन उद्देश आहे की नो डी जे मुक्त आणि नशामुक्त त्याच्यासोबत एक सहा पॉईंट जोडून आठ पॉईंटवर स्वतंत्र मंडळी सर्व गणेश मंडळीला विजिट करून ते मार्किंग देणार आहे आणि त्याच्या दरम्यान पोलीस स्टेशन लेव्हलला एक ते तीन मंडळीला सिलेक्शन करून ते डी वी एस पी लेवलला पाठवणार आहे तसेच डी वी एस पी एक ते तीन सिलेक्शन करून जिल्हास्तरीवर पाठवणार आहे तसा जिल्हास्तरीवर पण एक स्वतंत्र टीम सर्व गणेश मंडळीला व्हिजिट करून ते एक ते तीन सिलेक्शन करून देणार आहे आणि जो जो जिंकलेला आहे जो चांगल्या पद्धतीने मार्क्स मिळालेले आहे त्यांना मोमेंटो आणि एक सर्टिफिकेट देऊन आपण त्यांना सत्कार करणार आहे